Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. नाशिक, छत्रपती संभाजीनगर आणि सोलापूर येथे तातडीने कांद्याची बँक सुरू करण्याचे निर्देश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले. मात्र मुख्यमंत्र्यांच्या निर्णयाला राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या आमदारांनी विरोध दर्शवल्याची माहिती मिळत आहे. महाबँक स्थापन करण्यापेक्षा कांद्यावर लावलेले चाळीस टक्के निर्यात शुल्क कमी करा असं अजित पवारांच्या आमदारांचे म्हणणे असल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. कांद्याची बँक सुरू करण्याचे निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिल्यानंतर आता महायुतीतून मित्रपक्षांकडूनच मुख्यमंत्र्यांच्या निर्णयाला विरोध होत आहे. लोकसभा निवडणुकीच्या अटीतटीच्या लढतीत विजय संपादन न करू शकणाऱ्या ठाकरेंच्या शिवसेनेचे ज्येष्ठ नेते चंद्रकांत खैरे यांनी विधानसभेसाठी शड्डू ठोकलाय. आगामी विधानसभा निवडणुकीत छत्रपती संभाजीनगर पश्चिम मतदारसंघातून निवडणूक लढवण्यास चंद्रकांत खैरे इच्छुक असल्याची इच्छा त्यांनी बोलून दाखवली आहे. उद्धव ठाकरे यांनी आदेश दिल्यास पश्चिममधून मी निवडणूक लढवणार, मला गद्दारांना पाडायचे आहे असा निर्धारही चंद्रकांत खैरे यांनी केला आहे. त्यामुळे आता खैरेंच्या छत्रपती संभाजीनगरमधून लढवण्याच्या बाबतच्या निर्णयाबद्दल उद्धव ठाकरे यांची नेमकी भूमिका काय असणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. महायुती सरकारने राज्यातील महिलांसाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. राज्याच्या अर्थसंकल्पात या योजनेची घोषणा करण्यात आली. एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगटातील महिलांसाठी ही योजना लागू असणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेनुसार पात्र महिलांना सरकारकडून महिन्याला पंधराशे रुपये आर्थिक मदत मिळणार आहे. अशातच आता महायुती सरकार महिलांना आणखी एक मोठं गिफ्ट देणार आहे. राज्यातील लाडक्या बहिणींना आता वर्षाला तीन गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहे. या योजनेच्या अंमलबजावणीसाठीची तयारी सुरू असल्याची माहिती समोर आली आहे. राज्य विधानसभा निवडणुकीत बहुरंगी लढत होणार असून महायुतीला एकशे पासष्ट जागा मिळतील असा दावा राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी केला आहे. या विधानसभेला राष्ट्रवादीचे दोन पक्ष, शिवसेनाचे दोन पक्ष, भाजप, काँग्रेस, मनसे, वंचित बहुजन आघाडी आणि अपक्ष असे अनेक पक्ष आहेत. यामध्ये कोणीही थांबायला तयार नसल्यानं बहुरंगी लढत होईल असा दावा मुश्रीफ यांनी व्यक्त केलाय. राज्यात अजित पवार यांची राष्ट्रवादी तिसरी आघाडी वगैरे काही करणार नाही, आम्ही महायुतीमध्येच लढणार असल्याचा निर्वाळा देखील मुश्रीफ यांनी दिला आहे. आज ते पंढरपुरात श्री विठ्ठल दर्शनासाठी आले होते, त्यावेळी ते बोलत होते.
बुलढाणा जिल्ह्यातील चिखली तालुक्यातील अंबाशी येथे दहा वर्षीय बालकाचे त्याच्या नातेवाईकांनीच अपहरण केले व त्यानंतर त्याची हत्या केल्याच्या घटनेला काही तास लोटत नाही तो शेवगाव तालुक्यातील नागझरी येथे चौदा वर्षीय मुलाचे अपहरण करून त्याची हत्या करण्याची घटना समोर आली आहे. हत्या झालेल्या मुलाचे नाव कृष्णा कराळे असे आहे. हत्या केल्यानंतर त्याचा मृतदेह भास्तांच्या जंगलात पोत्यामध्ये भरून फेकण्यात आला आहे. जवळच त्याची स्कूल बॅगही पडलेली होती. तसेच लोखंडी हातोडा सुद्धा आढळून आला होता. पोलिसांनी हे साहित्य जप्त केले आहे. ही घटना उघडकीस येताच संतप्त नातेवाईक व गावकऱ्यांनी काल शेवगाव पोलीस ठाण्याला घेराव घेतला होता. दरम्यान शेजाऱ्यानेच हे हत्याकांड केले असल्याचे समोर आले असून या प्रकरणात दोघा आरोपींना अटक करण्यात आली आहे. शेवगाव तालुक्यातील नागझरी येथील चौदा वर्षीय कृष्णा राजेश कराळे हा तेवीस जुलैपासून बेपत्ता झाला होता. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. विधानसभेची निवडणूक आता अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपली. लोकसभा निवडणुकीच्या धक्कादायक निकालाअंती विदर्भात महायुतीने काहीसे अधिक लक्ष घातल्याचे दिसून आले आहे. अशातच आता विदर्भात शिवसेना ठाकरे गटाची ताकद आणखी वाढणार असल्याची बातमी समोर आली आहे. कारण नुकतेच उद्धव सेनेतील प्रमुख नेते व माजी आमदार रमेश कुथे यांनी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत पुन्हा घर वापसी करण्याची भूमिका घेतली आहे. राज्यातील प्रत्येक शासकीय कार्यालयात पात्र उमेदवारांना इंटर्नशिप परीक्षार्थी उमेदवार म्हणून संधी उपलब्ध करून द्या. मंजुरी पदाच्या कमीत कमी पाच टक्के आणि किमान एका उमेदवाराला प्रशिक्षणाची संधी मिळेल यासाठी नियोजन करा, असे निर्देश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गुरुवारी दिले. तसेच लाडका भाऊ म्हणून या योजनेला पसंती मिळाली आहे. यात पात्र बहिणींना संधी मिळणार आहे. म्हणून उद्योग, कौशल्य विकास यांसह सहकार, उच्च व तंत्र शिक्षण, सहकार, बंदर विकास, परिवहन यांच्यासह सर्वच विभाग आणि यंत्रणांनी समन्वय योजनेची अंमलबजावणी करावी, असेही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं आहे. लोकसभा निवडणुकीत महायुतीला बिनशर्त पाठिंबा देणारे मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी विधानसभा निवडणूक स्वबळावर लढवण्याची घोषणा केली आहे. मनसे राज्यात दोनशे पंचवीस ते दोनशे पन्नास जागांवर निवडणूक लढवेल असं राज ठाकरे यांनी सांगितलं होते. त्यानंतर आता महायुतीच्या गोट्यातून त्यांच्या मनधरणीसाठी पहिला अप्रत्यक्ष प्रयत्न शिंदे गटाकडून झाला आहे. राज्याचे शिक्षण मंत्री आणि शिंदे गटाचे नेते दीपक केसरकर यांनी राज ठाकरे यांच्याशी विधानसभेलाही युती होऊ शकते असे संकेत दिले आहे. आमची राज ठाकरे यांच्याशी चर्चा झाल्यानंतर त्यांचं मतपरिवर्तन होईल असा विश्वास केसरकर यांनी व्यक्त केला आहे.
अलिबाग येथील समुद्र किनाऱ्यावर भरकटलेल्या जहाजासाठी शुक्रवारी सकाळी रेस्क्यू ऑपरेशन राबवण्यात आले. त्यानंतर आठ कर्मचाऱ्यांची सुखरूप सुटका करण्यात आली आहे. त्यांना कोस्ट गार्डच्या हेलिकॉप्टरने अलिबाग किनाऱ्यावर सोडण्यात आले. या जहाजावर चौदा कर्मचारी असून इतर कर्मचारी सुरक्षित आहे. त्यांनाही किनाऱ्यावर आणण्याचे प्रयत्न सुरू आहे. कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यांना मागील काही दिवसापासून पावसाने झोडपून काढले. राजधानी मुंबईतही संततधार पाऊस सुरू असल्यानं जनजीवन विस्कळीत होताना दिसत आहे. अशातच आज पुन्हा एकदा मुंबई शहर व उपनगरात मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस तर काही ठिकाणी अति जोरदार स्वरूपाचा पाऊस कोसळण्याचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा News twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.